हा बाळा ऐका.
Hello everyone, my name is Rudra Pramod Patil. I wish you many happy Independence Day. किती आक्रोश तो झाला, किती रक्तांच्या नद्या वाहिल्या, किती आक्रोश तो झाला, किती रक्तांच्या नद्या वाहिल्या. सडा पडला मृतदेहांचा, तेव्हाच भारत देश स्वातंत्र्य झाला. सडा पडला मृतदेहांचा, तेव्हाच भारत देश स्वातंत्र्य झाला. कितीतरी सैनिकांनी गोळ्या झेलल्या आणि दिल्या छातीवर, कितीतरी सैनिकांनी गोळ्या झेलल्या आणि दिल्या छातीवर. म्हणूनच आज आपण उभे आहोत या भारत देशाच्या मातीवर, म्हणूनच आज आपण उभे आहोत या भारत देशाच्या मातीवर. आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी कितीतरी सैनिकांनी, कितीतरी नेत्यांनी आपल्या भारत आपल्या प्राणाचे बलिदान दिले. पण आपला भारत देश खरंच स्वातंत्र्य आहे का? असता तर आपल्या भारत देशात असमानता, गरिबी, भ्रष्टाचार या गोष्टी नसत्या. मग चला आपण आजपासून प्रार्थना करूया की या गोष्टींवर मात टाकूया. म्हणूनच म्हणावेसे वाटते की आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे हा दिवस पाहिला. आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी वीर जन्मला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी वीर जन्मला. म्हणूनच एक गीत म्हणावेसे वाटते की ए मेरे वतन के लोगो, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी. धन्यवाद.